नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. पुण्याच्या येवलेवाडीतून एक मोठी बातमी समोर आली असून काच उतरवताना झालेल्या अपघातामध्ये चार जणांचा मृत्यू झालाय तर एक जण गंभीर जखमी झाले आहेत. दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. पुण्यातील येवलेवाडीमधील एका काच कारखान्यात माल उतरवताना या काचा फुटल्या. अचानक काचा फुटल्यानं यामध्ये पाच कामगार अडकले होते. अग्निशमन दलाच्या जवानांकडून वेळीच बचाव कार्य करण्यात आलं असून या पाच कामगारांना जखमी अवस्थेमध्ये बाहेर काढण्यात आलं होतं. यामध्ये चार कामगारांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झाला आहे. हे मृतदेह ससून रुग्णालयामध्ये आणण्यात आले आहेत. दुपारी दीडच्या सुमारास घडलेल्या या घटनेमुळे संपूर्ण पुणे शहरात शोककळा पसरली आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विना टाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, सीटीआर कंपनी जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.